निवडणूक आरक्षण सोडतीनंतर येळावीत कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह. विशालदादा पाटील, DK Nana Patil इच्छुक, नेते मंडळींची डोकेदुखी वाढणार. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर होताच तासगाव तालुक्यातील YELAVI येथील राजकीय वातावरण तापू लागलं आहे. आगामी निवडणुकीसाठी वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक अमित विजय अण्णा पाटील यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. शरदचंद्र पवार गटाचे तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहित RR Patil यांचे समर्थक राजापूर येथील DK Nana Patil यांनीही YELAVI जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याचा चंग बांधला आहे. त्या दृष्टीने त्यांनी गावात संपर्क ठेवला आहे. YELAVI जिल्हा परिषद गट सर्वसाधारणसाठी आरक्षित आहे. YELAVI पंचायत समिती गणात सर्वसाधारण आरक्षण तर वासुंबे गणात अनुसूचित जाती महिला आरक्षण पडले आहे. उद्या मंगळवारी आमदार स्वर्गीय बाबासाहेब दादा यांचा जयंती कार्यक्रम आणि शेतकरी संवाद मेळाव्याच्या निमित्ताने SANGLI चे खासदार विशालदादा पाटील, पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम, तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहितदादा RR Patil, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड येळावीत येत आहेत. YELAVI जिल्हा परिषद गटातून खासदार विशाल पाटील आणि आमदार रोहितदादा पाटील यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी दोन्ही इच्छुकांचे योगदान आहे. यामुळे YELAVI जिल्हा परिषदेसाठी उमेदवार निश्चित करताना पक्षश्रेष्ठींची डोकेदुखी वाढणार आहे. YELAVI येथील जयंती आणि शेतकरी संवाद मेळावा दरम्यान नेत्यांच्या भूमिकेबाबत जनतेत उत्सुकता आहे. SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, YELAVI.